प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मुक्ता आता स्वतःच्या हाताकडेच बघत, आरशात स्वतःकडे बघत म्हणत असते की मुक्ता, लोका सांगे तत्वज्ञान आणि आपण स्वतः मात्र मस्त मोठी. तू कोमलला सांगत होतीस की तुला तुझ्या स्वतःच्या आतला आवाज ऐकू येईल, मग तू स्वतःच्या आतला आवाज का नाही ऐकलास मुक्ता? तू का नाही ऐकलं स्वतःच्या मनाचं? अगं तुला साडी नेसता येत नाहीये. सकाळी जी साडी होती त्यातच राहायला हवं होतंस तू. तुझं मन तुला सांगत होतं, परंतु नाही. तू काय केलंस तर तू साडी चेंज केलीस. कशाला केलंस हे सगळं, असं म्हणून ती वैतागत असते. मग नंतर सागर येतो. सागर आल्याबरोबर ती म्हणते की सागर बघा ना काय होते, मला ही साडी नेसताच येत नाहीये. मी सकाळची साडी चेंज करायला नको पाहिजे होती. आता मी साडी नेसायला बघते तर कोणी माझ्या मदतीला देखील नाहीये. इथे बघा ना, स्वातीताई कोमलला तयार करतायत, मम्मी सगळ्या कामांमध्ये बिझी आहेत आणि मला हे सगळं करताच येत नाहीये. काय करू मी, मला खरंच कळत नाहीये. एकदा विचार केला की हे सगळं काढून पंजाबी ड्रेस घालावा, परंतु मुलीला बघायला येणार आहेत आणि सून अशी पंजाबी ड्रेसमध्ये ते बरोबर दिसत नाही ना, म्हणूनच मग मी अशी साडी नेसण्याचा प्रयत्न करते, परंतु बघा ना सागर, काही जमतच नाहीये मला. काय करू ना, मला खरंच काही कळत नाहीये. मला स्वतःला असं वाटत होतं की मी सकाळची साडी चेंज नको करायला पाहिजे होती, व्यवस्थित होती ती, परंतु आता बघा ना काय घडून बसले, मी काय करू? तेव्हा मग आता सागर म्हणतो की बस बस मुक्ता, अहो किती बी बोलाल तुम्ही, तुम्हा बायकांना किती बोलावं लागतं, असं म्हटल्यावर आता मुक्ता तोंड गप्प करते. तेव्हा मग ती म्हणते की सागर मग मी काय करू या साडीचं, मला कळत नाही आहे. तेव्हा मग सागर म्हणतो की एक मिनिट जरा शांत बसा, तुमचं तोंड बंद करा. तेव्हा मग तो म्हणतो की कुठे आली आहे तुम्हाला एवढी एनर्जी? तेव्हा ती म्हणते की कसली एनर्जी, आता तर माझा हात पण दुखतोय, माझ्या हाताला लागले एनर्जी उरलीच नाही. तेवढ्यात सागर म्हणतो की गप्प बसा, अजिबात काळजी करू नका, मी आहे ना. एवढा तुमचा नवरा सागर कोळी तुमच्यासोबत असताना तुम्हाला दुसऱ्या कोणाच्या मदतीची काय गरज आहे बरं? तेव्हा मुक्ता म्हणते की काय सागर, तुम्ही काय मदत करणार आहात? तेव्हा सागर म्हणतो की एक मिनिट जरा थांबा. आणि मग सागर हा मुक्ताकडे बघायला लागतो आणि मुक्ता त्याला म्हणते की सागर काय चाललंय तुमचं? तेव्हा मग आता सागरला ती म्हणते की सागर पाहुणे येणार आहेत हा. मग मुक्ताकडे तो पिन मागतो आणि मुक्ता पिन दिल्यानंतर सागर ती पदराला लावायला लागतो. तेव्हा सागरला मुक्ता म्हणते की सागर एकतर तुमच्या हाताला लागून घ्याल नाही तर मला तरी लागेल. परंतु सागर अगदी व्यवस्थितपणे पिन लावतो आणि नंतर मुक्ताच्या गालाला तो किस देखील करतो. नंतर आता मुक्ताला जवळ ओढतच तो पोटावर हात ठेवतो. मुक्ता म्हणते की सागर हे काय चाललंय काय तुमचं? तेव्हा मग सागर म्हणतो की निर्या करतोय. आणि मग सागर हा मुक्ताला व्यवस्थित अशा निऱ्या काढून द्यायला सुरुवात करतो. आणि जेव्हा ही सागर करत असतो त्याच वेळेला मुक्ता म्हणते की वाव सागर हे काय किती सुंदर केलं तुम्ही, कधी शिकलात तुम्ही हे सगळं? असं म्हटल्यावर आता सागर हा मुक्ताच्या निऱ्या कंप्लीट करतो आणि मुक्ताला स्वतःच्या समोर ओढतो.
आणि त्यानंतर मग आता मुक्ताला तो हे सगळं केल्यानंतर म्हणतो की मुक्ता गोखले म्हणजेच लेक्चर गोखले यांच्या कार्यशाळेत शिकलोय. आणि नंतर मग तो तिच्या पोटामध्ये ते निऱ्या खूप असतो. त्याच वेळेला आता मुक्ताचं एक्सप्रेशन जाम भारी होतं. तेव्हा सागर म्हणतो की हां, त्यावेळेला साडी मात्र वेगळी होती, परंतु हे एक्सप्रेशन्स आहेत ते सेम असेच होते. आणि जेव्हा मुक्ता असं बोलताना ऐकते तेव्हा मुक्ता पुन्हा लाजते आणि मुक्ता आता सागरच्या खांद्यावर हात ठेवून लाजून हसत असते. नंतर आता इथे सागर हा मुक्ताकडे बघत असतो. दोघंही एकमेकांकडे बघत असतात. सागरला मुक्ताचे जे काही हावभाव आहेत लाजलेले ते पाहायचे असतात. सागर म्हणतो की मुक्ता, हेच एक्सप्रेशन्स मला खूप वेड लावतात. आणि नंतर मग आता मुक्ता ही सागरला म्हणते की सागर, खरंच खूप छान साडी नेसवायला शिकलात तुम्ही. तेव्हा मग सागर म्हणतो की हो बरोबर, माझ्या बायकोसाठी म्हणजेच माझ्या मुक्ता कोळीसाठी मी काहीही करायला तयार आहे, सगळं काही शिकायला मी तयार आहे, असं तो तिला म्हणतो. आणि नंतर मग मुक्ताचा हात तो हातात अलगद घेतो आणि जो लागलेला हात आहे तो जपतो. नंतर मुक्ताच्या कपाळावर सागर आता किस करतो. त्यानंतर हे सगळं होत असताना मुक्ता आता खूप लाजत असते आणि सागरने अगदी मुक्ताला परफेक्ट साडी नेसवून दिलेली असते आणि त्यामुळे आता सागरचं मुक्ताला फारच कौतुक देखील वाटू लागलेलं असतं. सागर आता मुक्ताच्या गालावर हात ठेवतो, तिचे केस बाजूला करतो आणि हनुवटी करून मुक्ताला जवळ घेण्याचा तो आता प्रयत्न करू लागतो आणि तिचे केस वगैरे सगळं काही व्यवस्थित करून देत असतो. आणि सागर आणि मुक्ता हे दोघे एकमेकांच्या आता जवळ येत असतात आणि मुक्ता ही सागरच्या जवळ येत असताना तिकडून बाजूने इंद्रा मुक्ता ए मुक्ता असा जोरामध्ये आवाज देते. त्याच वेळेला पटकन दोघंजणं बाजूला होतात आणि खूप दचकलेले असतात. त्याच वेळेला मुक्ता म्हणते की थांबा सागर, मी जाते. आणि ती पळ काढत असते. तेवढ्यातच सागर तिचा हात धरून म्हणतो की मुक्ता थांबा ना, नाही हा यावेळेला नाही, त्या दिवशीही तसंच झालं. त्याच वेळेला आता मुक्ता म्हणते की सागर चला लवकर चला, पाहुणे येणार आहेत, असं म्हणून आता मुक्ता तिथून पळून जाते आणि सागरचा हा चान्स देखील हुकला जातो. म्हणून सागर आता गालातल्या गालात स्वतःवर हसत असतो. तर इकडे कोमलला बघण्यासाठी पाहुणे आलेले असतात आणि मुक्ता ही थोडंफार त्यांच्यासाठी नाश्ता चहा वगैरे घेऊन येते आणि सुनेची सगळी कर्तव्य अगदी व्यवस्थितपणे पार पाडत असते. तर इथे मंडळी म्हणजेच मुलाचे आई-वडील आलेले असतात आणि ते येतात तेव्हा मग सांगतात की ॲक्च्युली आमचा अभिषेक येणार होता, ठरलंही होतं, पण ऐन टायमिंगला त्याला मीटिंग लागली म्हणून. तेव्हा मग इंद्रा म्हणते की हो, आत्ताच्या मुलांचं असंच आहे, त्यांचं काम कसं असतं हे मला माहीत आहे, आमचं सागऱ्या नाही. तेव्हा मग तो म्हणतो की असं नाही अगदीच, परंतु अर्जंट मीटिंग लागली म्हणून आमच्या अभिषेकला यायला जमले नाही. तेव्हा इंद्राच्या या बोलण्यावर तिथे म्हणतात की नाही, अगदी तसंच नाही, तो काढतो वेळ, पण काय ना कधी कधी कामं असतात की ते जमत नाही, म्हणूनच आम्ही त्याला फोर्स करू शकत नाही आणि त्याने आम्हाला सांगितलेलं आहे आई बाबा तुम्ही जाऊन या, आणि तो काही आमच्या शब्दाच्या बाहेर नाही आहे, म्हणजे आम्ही जर म्हणालो की आम्हाला मुलगी पसंत आहे तर तोही त्यात काही नकार देणार नाही. त्याच वेळेला इंद्रा म्हणते की हो, माझ्या सागऱ्याचं आणि कोमलचं पण तसंच आहे, ते दोघंजणही माझ्या शब्दाच्या बाहेर अजिबातच नाही आहेत, असं म्हणून आता प्रत्येकजण आपापल्या मुलांचं कौतुक करत असतं.
तेवढ्यातच मुलगी येते, म्हणजेच कोमल छानसा ड्रेस घालून येते. स्वाती तिला घेऊन येत असते. त्याच वेळेला आता इथे कोमल येऊन बसायला लागते. तर सागर कोमलला आता बस असं सांगू लागतो. नंतर मग आता इथे ते म्हणतात की बाळा बस ये असं म्हणून कोमलला आता त्याचे वडील बसायला सांगतात. आणि मग कोमल थोडीशी लाजत असते आणि ती सगळ्यांना म्हणजेच त्याच्या आईवडिलांना नमस्कार असं करते. आणि नंतर मग त्याचे आईवडीलही तिला पाहून खूपच इम्प्रेस होतात. नंतर ते म्हणतात की ये ना बाळा कोमल बस असं म्हणून आता ते तिला बसायला सांगतात. तर तिथे बसल्यानंतर दोघंजणही तिच्याकडे बघत असतात. आता इंद्रा म्हणते की ही आमची मुलगी कोमल. तेव्हा मग आता सागर म्हणतो की अजिबात घाबरू नकोस, बोल. आणि मग मुक्ता देखील तिला खुणावत असते की अजिबात टेन्शन घेऊ नको. तेव्हा आता मुलाचे वडील म्हणतात की बाळा आम्हाला तुझं फक्त नावच माहीत आहे, म्हणजे तुझ्याबद्दल आम्हाला अजून काही माहिती नाही, म्हणून तू तुझ्याबद्दल माहिती देशील का, म्हणजे तू काय करतेस वगैरे थोडं बोल तुझ्याबद्दल. पुढे कोमल जराशी लाजत लाजतच म्हणते की माझं नाव कोमल कोळी आणि मी CA करत आहे, त्याशिवाय मला स्वयंपाकाचीही खूप आवड आहे, शिवणकामाची वगैरे, आणि त्यानंतर मला होम सायन्सही मी केलेलं आहे असं म्हणून ती स्वतःचं आता थोड्या शब्दात वर्णन करतच सांगते. तेव्हा मग ते म्हणतात की वा, CA केलेलं आहेस तू, खूप छान. नंतर मग आता स्वाती म्हणते की आमची कोमल नुसतं CA म्हणून नाही तर घरातली बाकीचीही कामं तिला खूप छान जमतात, ती स्वयंपाकही खूप उत्तम करते. त्याच वेळेला सागर म्हणतो की हो, सगळी कामं तिला अगदी छान आणि व्यवस्थित जमतात बरं का. त्याशिवाय आता मुक्ता म्हणते की तिचा फॅशन सेन्सही खूप चांगला आहे आणि तिला सगळं काही व्यवस्थित येतात, आणि हो तिला मेहंदी देखील खूप सुरेख काढता येते, म्हणजेच कला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीतही आमची कोमल ऑलराऊंडर आहे, तिला सगळे काही जमते. तेव्हा मग आता लकी म्हणतो की हो हो अगदी योग्य आहे, आणि हो आणखी तिचे काही काही गुण आहेत जी तुमच्या घरात लग्न करून आली की तुम्हाला नक्कीच समजेल असं म्हटल्यावर सगळे आता हसायला लागतात. त्याचबरोबर आता मुलाचे वडील म्हणजेच अभिषेकचे वडील म्हणतात की आमचा अभिषेक आहे ना, त्याने इंजिनिअरिंग केलेली आहे आणि त्यालाही स्विमिंगची बाकी सगळ्या गोष्टींची फार आवड आहे, त्याला बंजी जम्पिंग आवडतं आणि बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे की तो म्हणतो की त्याला बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये तितकीच आवड आणि हो स्वयंपाकाचीही त्याला तितकीच आवड आहे बरं. आठवड्यातनं एखादा दिवस त्याला स्वयंपाक बनवायला खरंच खूप आवडतो, बनवणं आणि खाणं ह्या दोघाही त्याला गोष्टी फार आवडतात. तेव्हा मग आता हे ऐकल्यावर मुक्ता म्हणते की वा खरंच खूप सुंदर आहे. आणि नंतर मग आता ते म्हणतात की बाकी त्याचं इतकं काही नाही आहे, त्याला ट्रेकिंग देखील आवडतं आणि हो त्याला ना पाळीव प्राणी देखील खूप आवडतात. बरं कोमल, तुला पाळीव प्राण्यांचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे ना असं ते तिला विचारतात. त्याच वेळेला कोमल नाही असं म्हणते. तेव्हा मग आता इथे इंद्रा घाबरते की पाळीव प्राणी म्हणजे नक्की कोणते. तेव्हा ते म्हणतात की तसं नाही, आमच्या घरामध्ये 2 कुत्रे, 2 मांजरी, त्याशिवाय 2 फिश टँक देखील आहेत बरं का, म्हणूनच म्हणालो की तुम्हाला प्राण्यांचा काहीच इश्यू नाही ना. तेव्हा हे ऐकल्यावर मुक्ताला आता खूप छान वाटतं आणि कोमल लाजू लागते. त्याचबरोबर आता इथे ते म्हणतात की ठीक आहे मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला तर मुलगी अगदी पसंत आहे, आपण अभिषेकची व्हिडिओ कॉल करूया. म्हणजे कसं आहे ना की व्हिडिओ कॉलवर तो आपल्याशी बोलेल आणि कोमलशीही थोडासा तो बोलता येईल, कोणाला काही प्रॉब्लेम तर नाही ना. तेव्हा कोणीच नकार देत नाही. म्हणून आता अभिषेकला फोन लावल्यावर त्याचे बाबा म्हणतात की बाळा हे घे, जरा तू कोमलशी बोलून घे, असं म्हणून तो बोलत असतो की बाबा तुम्ही प्लीज कंटिन्यू करा. तेवढ्यातच आता ते फोन कोमलकडे देतात आणि कोमल म्हणते की हाय, दोघं एकमेकांना हाय करतात. नंतर मग ती म्हणते की तुम्ही आता मीटिंगमध्ये आहात ना, कळलं मला, म्हणून तुम्हाला यायला जमले नाही. तेव्हा तो म्हणतो की हो हो, I am very very sorry, खरं तर खूप चुकलं आहे माझं, पण काय करणार, मीटिंग आहे. तेव्हा मग आता तो म्हणतो की काळजी करू नका, परंतु आपण भेटू. ती म्हणते की मला असं कळलं तुम्ही NGOमध्ये काम करताय, मग मलाही तिथे NGOमध्ये कधीतरी भेटायला घेऊन जाऊ शकता तुम्ही. तेव्हा तो म्हणतो की शुअर, नक्कीच आणेन. अशा प्रकारे नकळतपणे दोघांचंही बोलणं होतं आणि दोघंही एकमेकांशी अगदी जुळवून घेतात. हे पाहून स्वातीला आणि बाकीच्यांना मजा येत असते. तर इथे आता लकी देखील हसत असतो आणि नंतर त्याचे वडील म्हणतात की मग काय, मुलगी आम्हाला पसंत आहे असं म्हणून आता ते खुश होतात. परंतु इथे कोमलला आता काहीतरी थोडंच वेगळं वाटायला लागतं आणि तिला थोडं डल झाल्यासारखं वाटू लागतं. तर इकडे सावनी विचार करू लागते की काय झालं असेल, नाही म्हणजे हिला काही होत कसं नाहीये, हिचा जो काही औषध दिलेला परिणाम बाहेर कसा निघत नाहीये, कधी होईल हिला त्रास, असा विचार इथे आता सावनीच्या डोक्यामध्ये सुरू असतो. त्याच वेळेला आता मुलाकडचे मंडळी म्हणू लागतात की ठीक आहे, आमच्यासाठी सगळं काही ओके आहे, आम्हाला मुलगी पसंत आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आता सगळ्या गोष्टी तुम्ही जे काही पुढे म्हणाल ते. तेव्हा मग आता इथे सागर म्हणू लागतो की नाही म्हणजे या दोघांची जरा एक भेट घडवून आणली पाहिजे, दोघांची एकमेकांशी बोललं पाहिजे ना. तेव्हा मग आता ते म्हणतात की हो हो नक्कीच, का हरकत नाही, नाहीतर एक काम करा ना तुम्ही, असं त्यांनी बाहेर भेटण्यापेक्षा एकदा तुम्हीच सगळे आमच्या घरी या, म्हणजे तुमच्या मनात बाकीच्या ज्या काही शंका कुशंका असतील त्यांचंही निरसन होईल, मग तुम्हीही याल तर बरंच आहे ना, असं म्हणून आता ते सगळेजण त्यांना बोलवतात. आणि मग मुलाची आई म्हणते की चालेल, आपण नक्कीच भेटूया, पुढच्या आठवड्यात तुम्ही आमच्याकडे आलात तरीही चालेल, असा काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेला आता मुक्ताला देखील हे ऐकून खूप बरं वाटतं. तर मुलाची आई म्हणते की आम्हाला तर मुलगी पसंत आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, तुला काय म्हणायचं आहे का? त्याच वेळेला आता मुक्ता ही सावनीकडे बघूनच लगेच कोमलकडे बघते. त्याच वेळेला कोमलचे हातपाय थरथरायला लागतात आणि तिला फिटसारखं व्हायला लागतं. आता सगळेजण विचारतात की कोमल, ए कोमल, काय झालं तुला, उठ ना बाळा उठ, सागऱ्या हे काय झालं, या कोमलला असा का त्रास व्हायला काय लागला, असं म्हणून आता इथे इंदिरा पण रडत असते. तर इथे सावनी म्हणते की फायनली मला जे हवं ते व्हायला सुरुवात झाली. तर इथे कोमलची बिचारीची खूप तडफड होत असते, तिचे नुसतं अंग तडफडत असतं आणि तिची फिटसारखी सुरुवात झालेली असते.
तर इथे आता सावनीच्या लक्षात येतं की तिने कोमलच्या पानामध्ये ते फिट्सचं औषध मिक्स केलेलं असतं, जेणेकरून तिला फिट यावी आणि ती तशीच चक्कर येऊन पडावी. तेव्हा मग आता मुक्ता म्हणते की कोमल बाळा उठ, काळजी करू नकोस. सागर म्हणतो की थांबा, मी डॉक्टरशी बोलतो. आणि मग सागर डॉक्टरशी बोलायला बाहेर जातो. तेव्हा सगळेजण ओरडून म्हणतात की दादूस दादूस ये लवकर, आणि लकीही ओरडत असतो. त्याच वेळेला आता डॉक्टर हे येतात आणि कोमलला ते चेक करत असतात. आणि त्यावेळेला डॉक्टर कोमलला चेक करत असताना आता इथे ते सगळेजण काळजीमध्ये असतात. मुलाचे आई वडील देखील हे सगळं बघत असतात. हे पाहून त्यांना जबरदस्त मोठा धक्का बसलेला असतो. नंतर आता इंद्रा म्हणते की कोमल बाळा, बाळा काय होतंय तुला? परंतु कोमल काही शुद्धीत नसते, ती पूर्णपणे बेशुद्ध असते. आणि हे सगळं होत असताना आता सावनी म्हणते की फायनली मला जे हवंय ते आता व्हायला हवंय आणि यांच्यावर काहीतरी परिणाम झालाच पाहिजे. तेव्हा डॉक्टरांना इंद्रा विचारते की हे काय झालं डॉक्टर, असं तर कधीच माझ्या कोमलबरोबर होत नाही, मग आज काय झालं अचानक? तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की मला सांगा, हिला असं अगोदर कधी फिट वगैरे यायची का? तेव्हा मग आता सागर म्हणतो की हो, तिला फिट आली होती, परंतु ते खूप अगोदर आणि आम्हाला त्यानंतर कधीच जाणवलं नाहीये, म्हणजे कित्येक वर्ष झाले हा सगळा त्रास तिला झालाच नाहीये, मग अचानक कसं काय झालं हे सगळं? मग त्यावेळेला आता डॉक्टर म्हणतात की कदाचित बघण्याचा कार्यक्रम होता ना, म्हणून मुली स्ट्रेस लेवल घेतात, कारण कसं आहे ना, स्ट्रेस लेवल वाढली किंवा अचानक काहीतरी टेन्शन आलं तर त्यांच्या बॉडीच्या पार्ट्सवरती असे परिणाम दिसू लागतात, म्हणूनच हे सगळं झालं असावं. तेव्हा मुक्ताला हे सगळं जरा वेगळंच वाटू लागतं. इंद्रा म्हणते की नाही हो डॉक्टर, असं आमच्या मुलीला कधीच त्रास होत नव्हता, अचानक आज हा त्रास झालेला आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मी तुम्हाला सांगतोय ना, असं होऊ शकतं, कारण त्यांनी कुठल्या प्रकारचं टेन्शन घेऊ शकलं असेल म्हणूनच त्यांना हा त्रास झाला आहे फिटचा. बरं, मी तुम्हाला आता काही औषधं वगैरे सांगतो, ती त्यांना द्या म्हणजे त्यांना बरं वाटेल. तेव्हा मग आता सागर म्हणतो की ती कधी शुद्धीवर येईल? डॉक्टर म्हणतात की तासाभरात त्या शुद्धीवर येतील असं म्हणून आता डॉक्टर त्यांची काळजी घ्या असं म्हणून तिथून निघून जात असतात. त्याच वेळेला आता इथे लगेच ते पाहुणे म्हणायला लागतात की नाही म्हणजे हे सगळं काय चालू आहे, जर तुमच्या मुलीला असा त्रास होता तर तुम्ही आम्हाला हे सगळं का नाही सांगितलं, तिला फिट वगैरे येते वगैरे. तेव्हा मग स्वाती म्हणते की हे काय बोलताय तुम्ही? आणि इंद्रा देखील म्हणायला लागते की असा त्रास तिला हल्ली होत नव्हता आणि अचानक आज हा त्रास झालाय. तेव्हा मग आता आम्ही हे सगळं विसरलो पण होतो, इतके वर्ष तिला हा त्रास नाही झाला तर मग काय लक्षात राहणार असं स्वाती म्हणते. तेव्हा मग ते म्हणतात की बरोबर आहे ना, अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही ही गोष्ट लपवताय म्हणजे तुमच्या सोयीस्कररित्या तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही इतकी मोठी गोष्ट मुलीबद्दल आमच्यापासून लपवून ठेवलं, बरोबर ना? म्हणजे तुमची मुलगी तुम्ही आमच्या गळ्यात मारणार होतात की काय खोटं बोलून? तेव्हा सागरला राग येतो, मुक्ता त्याला थांबवते. मुक्ता म्हणते की हे बघा, असं काही नाहीये, आम्ही तुमच्यापासून तिच्याबद्दल काहीही लपवलेलं नाही. खरं तर हा फिटचा त्रास तिला अचानक झालेला आहे आणि या त्रासाबद्दल कित्येक वर्ष कोणालाच काही माहीत नाही, तर मग आता तरी हा त्रास होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. मग आता इथे इंद्रा रडायला लागते. ती म्हणते की आज अचानक माझ्या हिच्याबद्दल असं झालं.
तेव्हा मग ते म्हणतात की आम्हाला तुमची मुलगी सून म्हणून नको आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की ठीक आहे, आम्ही तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपवलेली नाही. खरं तर तिला एकदा दुसरा मुलगा मिळेल, कारण तिला तिच्या गुणदोषांसकट स्वीकारणारं दुसरं कोणीतरी घर नक्कीच मिळेल. त्याच्यामुळे आता तुमचं काय मत असेल ते मला माहीत नाही, परंतु तुम्हालाच मी आता हात जोडून नम्र विनंती करते की तुम्हीही आता इथे प्लीज थांबू नका, आम्हाला स्वतःही तुमचं स्थळ नको आहे. असं म्हणून मुक्ता त्यांना हात जोडून व्यवस्थित जायला सांगते आणि त्यांना बाजूला काढून टाकते. तर इथे इंद्राला हे पाहून खूप त्रास होतो आणि इंद्रा म्हणू लागते की कोमल, अगं काय झालं काय तुला? इतके वर्ष तुला कधी असा त्रास झाला नाही, परंतु आजच्याच दिवशी हा त्रास कसा झाला गं? काय झालं तुला कोमल? असं म्हणून ती रडते आणि सगळ्यांना फार वाईट वाटत असतं. सावनी आता विचार करते की वा, फायनली रडा, सगळेजण रडा, मला हेच तर बघायचं होतं ना. स्वाती म्हणते की मम्मी अगं शांत हो, नको रडू इतकी, शांत हो, कोमलला आराम करू दे. तेव्हा मग आता सावनी म्हणते की नाही, आता तर मला खरी मजा येणार आहे. इतके दिवस सगळ्यांनी मला रडवलं ना, आता सगळ्यांची वेळ आहे. बघा आता सावनी एक एक करून सगळ्यांची कशी वाट लावते, सगळ्या घराला ही सावनी कशी रडवते ना तेच बघा. आता खरी मजा तर सुरुवात झाली, प्रत्येकाची वेळ येणार आहे असं म्हणून सावनी त्यांच्याकडे बघते आणि स्वाती ही इंद्राला सावरण्याचं काम करत असते. मुक्ता विचार करते की हे सगळं अचानक कसं काय झालं असेल, नाही म्हणजे हिला कोमलला अचानक ही चक्कर आणि फिट कशी यायला लागली हे तिच्या डोक्यामध्ये सुरू असतं. ती म्हणते की नाही, नक्कीच मला हे काहीतरी चुकीचं वाटतंय आणि मला हिच्या बेसिक टेस्ट करूनच घ्याव्या लागतील, त्याशिवाय काही होणार नाही असं ती आता विचार करते. नंतर आता इंद्रा ही रडत असते आणि म्हणते की मुक्ता, काय होणार गं आता आपल्या कोमलचं, खरंच खूप काळजी वाटते. तेवढ्यातच आता कोमल येते. कोमल आलेली बघून सगळेजण शांत होतात आणि इंद्राचाही मूड ती ठीक करते. नंतर कोमल आल्यावर मुक्ता तिला घेऊन येते आणि बसवते आणि सांगते की बस इथे बस कोमल, तुला माझ्या हातची फिल्टर कॉफी आवडते ना, म्हणून मी तुझ्यासाठी घेऊन येते. तेव्हा आता कोमल बाजूला बसते आणि मग आता इंद्रा तिला म्हणत असते की कोमल बाय, अजिबात काळजी करू नको, माझंही तुझ्यासारखं असंच झालं होतं. एक मुलगा आला होता, मस्त होता, छान होता आणि मलाही तो लग्नासाठी खरंच खूप आवडलेला होता, परंतु त्यांच्याकडून मला नकार आला. मग काय, मलाही खूप वाईट वाटलं होतं की इतकं चांगलं स्थळ माझ्या हातून गेलं, माझं लग्न होतं की नाही, परंतु तुझे बापू मला कोली फेस्टिवलमध्ये नाचताना दिसले आणि त्यानंतर आमचं लग्न झालं, त्यांच्या प्रेमात मी पडले आणि बघ आज मला काय कमी आहे का, आहे ना मी आनंदामध्ये, असं इंद्रा तिला सांगत असते आणि तिचं सांत्वन करत असते. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते की हे घे कोमल, तुझ्यासाठी फिल्टर कॉफी. आणि हे पाहिल्यानंतर आता कोमल म्हणायला लागते की thank you वहिनी, मला खरंच खूप भीती वाटते, परंतु तुम्ही सगळेजण मला बोलताय तर खरं, तेव्हा मग कोमलला मुक्ता म्हणते की काळजी करू नकोस, तुला नक्कीच तुला समजून घेणारा जोडीदार हा सापडेल. परंतु कोमल म्हणते की एक जोडीदार ठीक आहे, आज एक मुलगाला नकार दिला, परंतु पुढे काय? हा तर माझ्या आयुष्याचाच प्रश्न झाला ना, माझं आयुष्यच बिघडल्यासारखं झालं ना, मला असं फिट येतं, मला असा त्रास सुरू झाला तर मग कोण माझ्याशी लग्न करणार? असं म्हटल्यावर आता सगळ्यांना टेन्शन येतं आणि इंदिरा पुन्हा रडू लागते. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इथे आता मुक्ता काहीतरी काम आवरत असते. सागर मिहिरशी बोलतो की बरं आपण कॉन्ट्रॅक्टचं बघूया, परंतु मला सांग की जो कॉन्ट्रॅक्ट करणार आहे तो सिंगल आहे की कमिटेड? तेव्हा मिहीर म्हणतो की तो सिंगल आहे. त्याच वेळेला सागर म्हणतो की ठीक आहे, त्याला सांग आम्ही तुझ्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट तयार करायला आहोत, कॉन्ट्रॅक्ट करू शकतो, परंतु तुला एक गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे की तुला माझ्या बहिणीशी म्हणजे सागर कोळीच्या बहिणीशी लग्न करावं लागेल त्याला, मगच तो कॉन्ट्रॅक्ट करायला तयार होईल. असं म्हटल्यावर इथे आता मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. मुक्ता म्हणते की सागर हे तुम्ही काय बोलताय? अहो तुम्ही कॉन्ट्रॅक्टच्या नावाखाली त्या मुलाला विकत घेताय का आपल्या मुलीसाठी? म्हणजेच तुम्ही आपल्या कोमलसाठी एखादा मुलगा विकत घेतल्यासारखं कसं करताय? हे ऐकून आता सागरही तिच्याकडे बघतच राहतो आणि हे मात्र सगळं आता सावनीने ऐकलेलं असतं आणि सागरची होणारी चिडचिड आणि तिच्या म्हणजेच कोमलच्या बाबतीतल्या लग्नाची धडपड ही त्यांना दिसून येत असते आणि याचा त्यांना खूपच आता त्रास होत असतो. त्यानंतर आता इथे मुक्ता ही कोमलला विचारत असते की काय गं कोमल, मला सांग की अचानक तुझ्या खाण्यापिण्यात काही वेगळं आलेलं होतं का? नाही म्हणजे तू नेहमी खातेस त्यापेक्षा वेगळं काही खाल्लंस का? तेव्हा स्वाती म्हणते की तसं नाही, तुला अचानक फिट आली म्हणून विचारलं, तू खातेस त्यापेक्षा काही वेगळं वगैरे खाल्लं होतंस का? असं विचारल्यावर आता इथे सावनीचा मात्र पूर्णपणे बँड वाजतो. तर काय बोलावं काय नाही हे सावनीला काहीच सुचत नाही. कोमल आता मात्र विचार करत राहते की मी काय खाल्लं होतं, परंतु सावनी विचार करते की झालं आता ही डिटेक्टिव्ह मुक्ता सुरू झाली, आता पुढे काय होणार याचा विचार तिच्या डोक्यामध्ये फिरायला लागतो. तर आता या सगळ्यामधून कोमल हे प्यायलेलं पाणी हे लक्षात आणून पुन्हा सावनीची वाट लागेल का हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.